एका कुटुंबात नवरा, बायको आणि त्यांचे दोन मुलगे होते. एके दिवशी बायकोने आपल्या नवऱ्याला विचारले, तुम्ही माझ्या आनंदासाठी काहीतरी कराल का? नवऱ्याने उत्सुकतेने उत्तर दिले, हो नक्कीच, तू सांग फक्त. बायकोने थोडं भीत सांगितलं, मला एक मुलगी दत्तक घ्यायची आहे. हे ऐकून नवऱ्याला आश्चर्य वाटले, पण बायकोने नम्रतेने सांगितलं, कृपया प्रश्न विचारू नका. नंतर या विषयावर दोन्ही मुलांसमोर चर्चा झाली. कुणालाही हरकत नव्हती, पण सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, मुलगीच का? थोड्याच दिवसांत बायकोने एका अनाथाश्रमातून 1.5 महिन्याची गोंडस मुलगी दत्तक घेतली. मुलीच्या येण्याच्या आनंदात नवऱ्याने एक पार्टी आयोजित केली. पार्टीत सगळ्या पाहुण्यांसमोर बायकोने बोलताना म्हटलं, आज मी माझ्या कुटुंबाला आणि समाजाला त्यांच्या का या प्रश्नाचे उत्तर द्यायचं ठरवलं आहे. एकदा मी न्यूजपेपरमध्ये वाचलं की एका स्त्रीनं मुलगी होणार म्हणून गर्भपात केला. हे वाचून मला खूप दुःख झालं. माझ्या मते प्रत्येक घरात एक मुलगी असणं खूप महत्वाचं आहे. दोन मुलगे असूनही मी समाधानी नव्हते. मला स्वतःची प्रतिमा या मुलांमध्ये दिसत नव्हती. मी मानते की माझे हे दोन मुलगे माझ्या नवऱ्याचा वंश नक्कीच पुढे नेतील, पण माझ्या मातृत्वाचा वंश फक्त एक मुलगीच पुढे नेऊ शकते. या कथेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कृपया सहमत असाल तर कमेंटमध्ये येस लिहा. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की.